नमस्कार, मी अस्मिता रोटे, मेहेंदुरी. अ, आपण बघू शकता pravara nadi ला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि या पुराच्या पाण्यामध्ये अ, भात शेती, सोयाबीनचे पीक अ, तसेच ऊसाची शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी मी सरकारला एक विनंती करते की यावर तातडीची उपाययोजना करावी आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांची नुकसान भरपाई द्यावी, ही शासनाला नम्र विनंती करते.